मराठीत अनेक सिने कलाकार आहेत, पण तुम्हाला माहिती आहे का सर्वात जास्त मानधन घेणारा कलाकार कोण आहे? तर हीच यादी आज आपण पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तुमचा आवडता कलाकार या यादीमध्ये आहे का हे सुद्धा पहा. स्वप्नील जोशी पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपये प्रति चित्रपटाला घेतो. दुनियादारी, मुंबई पुणे मुंबई यांसारख्या चित्रपटातून स्वप्नील जोशी जास्त चर्चेत आला. स्वप्नील जोशी हा मराठीतील जास्त मानधन घेणारा अभिनेता आहे. यानंतर येते सई ताम्हणकर. वीस ते पंचवीस लाख रुपये प्रत्येक चित्रपटामागे सई घेते. तिच्या दुनियादारी, टाइम प्लीज, क्लासमेट्स या चित्रपटांचा यामध्ये समावेश दिसतो. यानंतर तीन नंबरला येतो अंकुश चौधरी. पंचवीस ते तीस लाख प्रत्येक चित्रपटासाठी. दुनियादारी, दगडी चाळ आणि क्लासमेट यांसारख्या चित्रपटातील कामांसाठी अंकुश चौधरीला ओळखलं जातं. तसं पाहायला गेलं तर हे अभिनेते अभिनेत्री फार पूर्वीपासून काम करत आहेत, पण विशिष्ट चित्रपटांमुळे जास्त चर्चेत आलेत. गुलाबजाम, कच्चा लिंबू, देऊळ या चित्रपटात काम करणारी अभिनेत्री म्हणजे सोनाली कुलकर्णी पंधरा ते एकोणीस लाख रुपये घेते. त्याचबरोबर उमेश कामत दहा ते अकरा लाख रुपये घेतो. बालकडू, टाइम प्लीज, ये रे ये पैसा या चित्रपटांमध्ये उमेशने काम केलं आहे. त्यासोबतच उमेश आणि प्रियाची जोडी त्यांच्या छानशा कपलसाठी मात्र ओळखलीच जाते. सोनाली कुलकर्णी दहा ते बारा लाख. क्षणभर विश्रांती, मितवा, नटरंग, क्लासमेट्स, महाराष्ट्राची अप्सरा म्हणून जिला ओळखलं जातं ती सोनाली कुलकर्णी प्रत्येक चित्रपटामागे दहा ते बारा लाख रुपये घेते. यानंतर चंद्रा या गाण्यातून सर्वांच्याच नजरेत बसलेली अमृता खानविलकर ही दहा लाख रुपये प्रत्येक चित्रपटासाठी घेते. Welcome जिंदगी, अर्जुन, कटार काळजात घुसली, त्याचबरोबर चंद्रमुखी या चित्रपटासाठी तिला ओळखलं जातं. यानंतर येतं ते नाव म्हणजे प्रिया बापटचं. आठ लाख रुपये प्रत्येक चित्रपटासाठी प्रिया घेते. काकस्पर्श, हॅपी जर्नी, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, आम्ही दोघी यांसारख्या चित्रपटामुळे तिला ओळखलं जातं. यानंतर सुबोध भावे दहा लाख रुपये प्रति चित्रपट सुबोध घेतो. Sound of Heaven, the story of Balgandharva यामध्ये त्याने वेगळी भूमिका मांडलेली दिसते. कटार काळजात घुसली यामध्ये सुद्धा त्याचं उत्तम काम आहे. त्याचबरोबर मराठी मनोरंजन क्षेत्रातील पहिली ए आय मालिका सुद्धा सुबोध भावे आता घेऊन आलेला आहे. तर ही होती दहा अशा अभिनेता आणि अभिनेत्रींची लिस्ट जे मराठीमध्ये जास्त मानधन घेतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.